हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली नागच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चला, सकाळी सकाळी मार्गशीर्ष महिन्यातला हा दुसरा गुरुवार होता आणि दत्त जयंती पण, त्यामुळे दारांगण सगळं स्वच्छ केलं. आणि आता परी चालली होती शाळेत, पण शाळेत जायच्या अगोदर म्हणलं पाणी आणून, म्हणजे फिल्टरचं जे पाणी असतं पिण्याचं, तर ते आम्ही असं गावातून आमची इथं टाकी बनवलेली आहे, तर तिथून मुलं घेऊन येतात सकाळची लवकरच. तर का तर परी सोबत असली म्हणजे पटकन बाटली पण धरायला सो बरं पडतं. तर ती दोघंजणं गेली, पण सगळं परीच्या पप्पांनी दारांगण स्वच्छ धुवून घेतलं होतं. आणि आता दत्त जयंती पण असल्यामुळे मलाही बाकीचं कामं भरपूर होत्याच. आणि परीच्या पप्पांची देवपूजा चालली होती, तर देवपूजा ती लवकर लवकर करून घेत बरं का. तर नऊ साडेनऊचा टायमिंग होत आला होता. आणि ऊन किती छान असं कवळा ऊन असं आमच्या डायरेक्ट पूर्ण घरात येतं बरं का. तुम्ही ऊन पहा, तुमच्या इथे पण असं ऊन येतं का मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर खरंच खूप छान वाटतं, घरात जरी बसलं ना तरी मस्त असं कवळं ऊन लागतं. तर आता मी रांगोळी काढत होते आणि पारायण चालू केलं होतं. तर पारायणाचा आज शेवटचा दिवस होता, तर वाचून घ्यायचं होतं त्यांना. तर मी आज रांगोळी काढून संध्याकाळी इथंच देवीची पूजा मांडणार होते का. तर आत्ताच रांगोळी काढून ठेवली ना, तर म्हणजे संध्याकाळचा पण माझा टायमिंग वाचणार होता. आणि फरशी वगैरे पुसून झाली की मी संध्याकाळच्या टायमिंगला आपली मार्गशीर्ष महिन्यातली जी पूजा असते ती मांडणार होते. तर आज स्वामींची जरा जागा चेंज केली बरं का. तर तुम्हाला आजची देवपूजा कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. का तर दरवेळेस तुम्ही पाहता तर स्वामी खाली असतात, पण आता ह्यावेळेस स्वामींना वरती असं म्हणजे छान असं बसवले आणि मस्त दिसतात बरं का. देवपूजाही खूप छान झाली होती आणि फुलं वगैरे पण छान अशी म्हणजे सापडली होती आज. तर गुलाबाची काही सापडली आणि बाकीची जास्वंदीची फुलं होती. तर अशी छान अशी देवपूजा झाली आणि मी लगेच रांगोळी काढून घेतली. म्हणजे कसं परीच्या बाप्पांनाही पारायण राहिलेलं वाचायचं होतं, तर श्री स्वामी चरित्र सारामृत असं पारायण लावलं होतं. तर दत्त जयंतीपर्यंत शेवटचा दिवस होता असं त्या ह्याच्यात लावलं होतं बरं का. आणि आम्ही दरवर्षी असं काही ना काहीतरी म्हणजे सेवा करत असतो स्वामींची. तर आजची देवपूजा खरंच खूप छान, मलाही खूप आवडली. तर तुम्हाला तुम्हालाही आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता हे उंबराचं झाड जे आहे ना त्याची पूजा केली होती सकाळी आणि रांगोळी वगैरे काढली, पण वटा ना खाली फरशी फुटून गेली बरं का. त्याच्या जशा मुळ्या मोठ्या होत चालल्यात ना तसं झाडं असं म्हणजे मोठं होत चाललं की त्याचं त्याने पूर्ण फरशी वगैरे तिथली काढून टाकली आणि झाडाचं वरती मुळ्यावरती चालल्यात, त्यामुळे ते पण फुटले. तर करणार आहे मी, म्हणजे लवकरच नीट करून घेणार आहे. तर तोपर्यंत साधी भोळी पूजा केलेली आहे आणि मस्त झाडाला हार पण घातला होता आणि दारातही रांगोळी काढून घेतली होती. आणि सकाळचं कवळं ऊन असलं ना की जरा वेळ बसते बरं का मी सुद्धा, तर छान वाटतं स सकाळचं असं बसायला. तर ज्यावेळेस वेळ असतो त्यावेळेस बसते किंवा कधी कधी मी भाजी निवडतही बसलेले असते. तर दत्त महाराजांचे श्वान बघा कसे काय मस्त बसलेले आहेत आमच्या इथं आणि भरपूर असतात, सात ते आठ जण असतात आणि मस्त त्या उंबराच्या झाडाखाली बसलेले असतात. तर सगळं पूजा वगैरे आटपल्यानंतर परीच्या पप्पांनी पारायण वाचायला सुरुवात केली आणि आता शेवटचं सम म्हणजे समाप्ती करायची होती. तर एकदम साधी सिंपल केलेली. ह्या वर्षी काय आम्ही जास्त काही वेगळं केलं नाही, म्हणजे जेवण वगैरे काय मुलांना घातलं नाही.
तर पुढच्या वर्षी नक्कीच आम्ही चांगली अशी दत्त जयंती करणार आहे साजरी. तर तुम्ही पण करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशी साजरी करता ते सुद्धा मला सांगा कमेंटमध्ये. तर आता ह्या वेळेस एकदम साधी सिंपल केलेली आहे. तर पुढच्या वर्षी बघू आपण अजून चांगली करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि छान अशी काही ना काहीतरी सेवा चालू केली ना तर खरंच चांगलं वाटतं आणि घरातलं वातावरणही खूप छान होऊन जातं. तर छान वाटतं असं कुठली ना कुठली सेवा करायला. तर परीच्या पप्पांना खूप आवड आहे बरं का कुठलेही पारायण वगैरे वाचायची, तर ते वाचत असतात. आणि आजची देवपूजा जरा वेगळीच केलेली, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि मस्त समईसुद्धा खूप छान सजवली होती आणि रांगोळी वगैरे सगळं काढण्याचं काम माझ्याकडेच असतं. तर दत्त जयंती पण करायची होती, पण नारळ वगैरे काही फोडला नाही, मला अजून फोडायचा नाही, त्याच्यामुळे आम्ही काय नारळ फोडला नव्हता. आणि त्यानंतर परीला सा परीसाठी खिचडी बनवत होती मी, तर तिलाही डब्याला द्यायची होती, तीही उपवास करते परी पण. आणि ते मी जशी लहानपणापासून करायची ना उपवास, तशीच परीलाही सवय लावलेली आहे बरं का. मी सुद्धा लहान होते, अगदी पाचवीत असल्यापासून मी हे मार्गशीर्ष महिन्यातले उपवास करत असते. तर मी परीलाही अशी सवय लावून ठेवलेली. आणि ह्यावेळेस खिचडी बन पटपट बनवायसाठीच मी ना शाबू तांदळामध्ये कूट नाही घातलेला, डायरेक्टच कढईतच घातला होता. का तर शाबू तांदळामध्ये पण कूट घालून ठेवलं ना तर खरंच छान होतं. आणि ह्यानंतर डायरेक्ट संध्याकाळचं रुटीन दाखवते मी तुम्हाला. दुपारचं अजिबात मी कुठलंच काही शूट केलं नाही. तर परी शाळेतून आल्याबरोबर ती रांगोळी काढायला बसली होती आणि दिवसभर काढलेली मी रांगोळी सकाळची, तर ती रांगोळी लगेच कुत्रे आमच्या इथले सगळे विस्कडून टाकतात ते. तर आता परीने आल्याबरोबर संध्याकाळचं तिचं चाललेलं आहे आणि परीच्या पप्पांचा दिवा लावायचं चाललं होतं, तर त्यांचा दिवा लावायचं काम चाललं होतं. तोपर्यंत मी पटकन माझा स्वयंपाक करता करता आले होते मी. तर म्हणलं परीचं काय चाललं आहे, रांगोळी काढायला सांगितली ती काढते का नाही म्हणून बा पाहायसाठी आली होती मी. तर मस्त असं छान वाटतं बरं का तुळशीपाशी ज्यावेळेस दिवा असतो ना आणि रांगोळी वगैरे दारात असते, तर तुम्ही पण नक्की काढत जा. नसेल काढत तर नक्की काढत जावा, खरंच खूप छान वाटतं आणि एक पॉझिटिव्हिटी वाटते. तर त्यानंतर मार्गशीर्ष महिन्याचं जे पुस्तक असतं आपलं देवीचं, तर ते सुद्धा परीच्या पप्पांनाच वाचायला सांगितलं होतं. परीला अभ्यास होता त्याच्यामुळं. आणि त्यानंतर आम्ही मस्त अशी आरती केली आणि तुम्हीसुद्धा आरतीला या. तर आजचा ब्लॉग पाहायला तुम्हाला कसं वाटतो कमेंट करून नक्की सांगा. आणि जे ताई दादा नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करत जावा. आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहायला तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगत जावा. तर चला असेच भेटूया छानशा ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.